श्रावणातल्या मंगळागौर पूजेचे महत्व. हा पूजाविधी कसा केला जातो? भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. याच महिन्यात मंगळवारी स्त्रियांनी करावयाच्या व्रतांपैकी एक महत्त्वाचे व्रत म्हणजे मंगळागौरीचे व्रत. विशेषतः विवाहानंतर येणाऱ्या पहिल्या श्रावण महिन्यातील मंगळवारी अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी, धनधान्य आणि संतती प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. पतीला दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी संकल्पपूर्वक शिवमंगळागौरीचे पूजन या दिवशी केले जाते. पूजाविधीमध्ये सर्वप्रथम गणपती पूजन आणि कलश घंटा दीपपूजन करून अन्नपूर्णा किंवा मंगळागौरीच्या मूर्तीवर शिवमंगळागौरीचे आवाहन केले जाते. मूर्तीची षोडशोपचारे पूजा केली जाते. काही ठिकाणी देवीला कणकेचे अलंकार करून ते अर्पण करण्याची पद्धत आहे. यानंतर देवीला पत्री आणि फुले वाहिले जातात. पांढरे तीळ, तांदूळ, जिरे, मुगाची डाळ इत्यादी धान्य मुठीने वाहतात. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून मनोभावे पूजा केली की आपल्या इच्छा जसे की दीर्घायुष्य, अखंड सौभाग्यप्राप्ती, संततीप्राप्ती या मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीला 3 अर्घ्य दिली जातात. पूजा सांगणाऱ्या पुरोहितांची गंधक्षता, पूजा, विडा आणि दक्षिणा देऊन पूजा केली जाते. उरलेली फुले आणि पत्री यांनी पूजा सजवून मंगळागौरीची कहाणी वाचली जाते. देवीला विविध पक्वान्नांनी युक्त महानैवेद्य अर्पण करतात. कणकेच्या 16 दिव्यांनी व काडीवाती यांनी आरती केली जाते. ब्राह्मण आणि सुवासिनी यांच्यासोबत भोजन केले जाते. संध्याकाळी पुन्हा देवीची आरती करून देवीसमोर पारंपरिक खेळ खेळण्याची पद्धत आहे. अशा रीतीने 5 वर्ष हे व्रत करावे आणि उद्यापन करावे. उद्यापनाच्या वेळी नेहमीप्रमाणे पूजा करून पुण्यवाचन करावे. व्रत करणाऱ्या सुवासिनीने आपल्या आईला वस्त्रालंकार देऊन ओटी भरण्याची पद्धत आहे आणि तिला लाडवांचे वाण द्यावे. धन्यवाद.